गर्दी लागलेली आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातही असं काही भूकंप होणार का? आजूबाजूला आहेत का तुमच्या संपर्कात?
एक तर पहिली गोष्ट, महाराष्ट्राच्या जनतेने लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलं की गद्दारांना थारा दिला जात नाही. तो कुठल्या जातीचा असेल, कुठल्या धर्माचा असेल किंवा किती पैसेवाला असला तरी गद्दार हा गद्दारच असतो. त्याच्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीनंतर किंवा लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा वातावरण पाहून खूप सारी मंडळी पवार साहेबांच्या पक्षामध्ये सहभागी होण्यासाठी किंवा महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. त्याला अपवाद हडपसर सुद्धा नाही. हडपसरमधल्या नाही का काहींनी पुन्हा पवार साहेबांच्याकडे हात जोडण्याचा प्रयत्न केला. त्याचे वस्तुस्थिती दर्शवणारे पुरावे माझ्याकडे आहेत. ज्याच्यामध्ये पवार साहेब असतील, माझे जयंत पाटील साहेब असतील, माझे सुप्रिया सुळे असतील, डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील, यांच्याकडे हस्ते परहस्ते या ठिकाणी आम्हाला पुन्हा या ठिकाणी पवार साहेबांकडे यायचे अशा प्रकारचे प्रयत्न झाले. पण या ठिकाणी आता ते पवार साहेबांनी जो स्वाभिमानी बाणा दाखवलाय त्या अनुषंगाने जे आपल्या चुकीच्या म्हणजे या आपल्या आपल्या चुकी नका झाकण्याकरता आपल्याला अडचणीमध्ये टाकून गेले की आपल्याला संकट काळामध्ये आपल्याला नका ज्यांनी साथ दिली नाही त्यांना पुन्हा प्रवेश दिला जाणार नाही अशी भूमिका या ठिकाणी पवार साहेबांनी घेतली. त्याबद्दल मी पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो. राहता राहिला विषय ज्यांच्या विचारांचा सत्तेचा काही संबंधच नव्हता, पण जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते ते आमच्याकडून गेलेले, आमच्याकडे पूर्वी होते किंवा एकत्र होते किंवा इतर पक्षातले असेल, त्यांना ते मात्र ज्यांनी कधी नाही का या ठिकाणी चुकीचा लाभ या सत्ताधाऱ्यांकडून घेतला नाही ती मंडळी पक्षात येण्यासाठी उत्सुक आहेत. होय, हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचं नामांकन करण्याच्या अगोदर खूप सारी मंडळी आमच्या पक्षात आलेली दिसतील आणि तो भूकंप म्हणा किंवा गद्दारांना थेट इशारा म्हणा, तशा प्रकारचा संदेश हडपसरमध्ये सामाजिक राजकीय कार्यकर्ते नक्की देतील याचा मला विश्वास आहे.